Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
संजय पवार यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा. रविकिरण इंगवले यांच्या जिल्हाध्यक्षपदावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातील नाराजी नाट्य सुरूच आहे. आता संजय पवार यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिला. सोमवारी त्यांनी पत्रकार परिषदेत राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. संजय पवार हे गेली 36 वर्षे शिवसेनेत कार्यरत होते. राजीनामा देत असल्याचे जाहीर करतेवेळी पवार हे चांगलेच भावूक झाल्याचेही दिसून आले. जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची नियुक्ती करण्यात आल्यानंतर हर्षल सुर्वे यांनी शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर शिवसेना उपनेते संजय पवार यांनीही पदाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केल्याने ठाकरे शिवसेनेमध्ये अस्वस्थता पसरली आहे. तर पवार यांनी उपनेतेपदाचा आपण राजीनामा दिला असला तरी इतर कोणत्याही पक्षात आपण जाणार नाही, उद्धव ठाकरे पक्षाचा शिवसैनिक म्हणून काम करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.